स्टॉलवर काम करत असताना लहान मुलगा येऊन मागतो आपल्याकडनं गिफ्ट आणि ते का, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. स्टॉलवर येऊन करतो सर्व सामान सेट आणि देतो पार्सल करून पहिला कस्टमरला एक मिसळपावची प्लेट. मग एक एक करून बाकींच्या कस्टमरची ऑर्डर देऊन पार्सल करतो शेवटच्या कस्टमरची ऑर्डर आणि करतो आपला स्टॉल बंद. मग संध्याकाळी खिमा पावचा स्टॉल सुरू करून लागतो कस्टमरची ऑर्डर्स बनवायला. तेवढ्याच स्टॉलवर काम करत असताना येतो एक लहान मुलगा आणि आपल्याला काय बोलतो ते ऐका.
काय पाहिजे बाबू?
आयफोन.
कुठला iPhone?
Mini iPhone.
मी कुठला देऊ?
कितनी विकून दे.
किडनी विकू माझी? मिनी iPhone. माझे फॉलोअर्स कमी आहेत.
फॉलोवर कसे कमी? तुझे आठ हजार नाही, सॉरी, दोन हजार आठशे आहेत ना फॉलोवर?
हा, मग आताशी तर चालू केलंय चॅनल. जेव्हा मोठा होणार तेव्हा तुला मी गिफ्ट देईन, ठीक आहे? आता मला किडन्या विकायला लागतील.
त्याला बाय बोलून लागतो कस्टमरचे ऑर्डर्स बनवायला आणि शेवटची ऑर्डर युविकाला देऊन करतो आपला.